नमस्कार. अ, महाकुंभाच्या पार्श्वभूमीवर या Mahashivratri ला मोठ्या प्रमाणात भाविक येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर अ, दर्शनाचे ये आणि जाचे जे अ, रस्ता आहे तो अ, अ, वेगवेगळ्या वाटा ठेवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अ, चेंगराचेंगरी किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासाठी स्ट्रॉंग बॅरिकेटिंग करून घेतलेलं आहे. दर्शनाचा जाण्याचा मार्ग जो आहे तो ShivMandir कमानीमधून आपल्या घाट रस्त्यावर त्या ठिकाणी आपण बॅ- अ, हे केलेलं आहे, नागमोडी वळणामध्ये बॅरिकेटिंग केलेलं आहे. त्यानंतर भाविक हे नदीपात्रात उतरून पुढे रॅम्पद्वारे मंदिराच्या साईडला जातील. या बंदोबस्तामध्ये दोन ए सी पी दर्जाचे अधिकारी आहेत, त्याचबरोबर सात पी आय दर्जाचे अधिकारी आहेत, सदतीस A P I P S I आहेत आणि जवळजवळ एक साडेतीनशे ते पावणे चारशे लोकांचा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. अ, Mahashivratri मध्ये दर्शनाला येणारे जे भाविक आहेत त्यांनी अ, वाहनांचा उपयोग न करता अ, त्यांनी अ, मंदिराच्या जवळ यावं. त्याचबरोबर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये या अनुषंगानं लोकांना सहकार्य करावं आणि अ, जे पिक पॉकेटिंग किंवा चेन स्नॅचिंगच्या घटना घडतात त्या अनुषंगाने अ, महागडे दागिने न घालता दर्शनासाठी यावं असे मी पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करतो. पोलिसांचे आपल्या ShivMandir कमानीजवळ एक मदत कक्ष असणार आहे. त्याचबरोबर एक्झिट गेटच्या ठिकाणी सुद्धा आपण अ, तिथं हे केलेलं आहे, पोलीस मदत केंद्र स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर तिसरं जे स्वामी समर्थ मंदिरच्या ते- चौकामध्ये एक आपण मदत केंद्र स्थापन केलेलं आहे.